शेतकरी बंधूंनो नमस्ते. आज आपण आलो आपल्या केळीच्या बागेमध्ये. या ठिकाणी आपण देशी केळी केलेत. आपण पाहू शकता, आपल्या चांगल्या आरोग्यासाठी देशी केळी फार उपयोगी असतात. आणि आपलं हे शेततळं आहे, शेततळ्याच्या बाजूनं आपण देशी केळीची रोपं लावलेली होती आणि त्याला आता केळी आलेली आहेत. बऱ्याचशा झाडांना केळी आलेली आहेत आणि आपण आता देशी केळी काढणार आहोत. आपण ही आपल्या शेतामध्ये बांधावर, चेंबरजवळ, कडेला एखाद्या बाजूला शेताच्या कुठंतरी देशी केळी करावीत, कारण बाजारामध्ये देशी केळीची किंमत पन्नास रुपये, साठ रुपये किंवा शहरामध्ये ऐंशी नव्वद रुपयेनं डझन केळी असतात. आणि ही केळी जर आपणच आपल्या शेतीमध्ये जर केली तर आपणाला भरपूर अशी केळी खायला मिळतील, कारण विषमुक्त केळी, सेंद्रिय केळी, देशी केळी असं आपणाला खायला मिळणार आहेत. तर आपल्या या shalaekeshala या चॅनलवरील आपले असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण जरूर पाहावेत. शेतीविषयक आहेत, त्याचप्रमाणे शिक्षणविषयक आहेत, शिष्यवृत्तीचे आहेत, खेळाचे आहेत, गाण्याचे आहेत, भरपूर असे व्हिडिओ आहेत, आपण जरूर पहा. आणि आपण आता थोड्याच वेळात देशी केळीचे घड काढणार आहोत. चला तर मग आज किती घड निघतात पाहूया. आणि अत्यंत कमी मेहनत किंवा मेहनत करावीच लागत नाही. एकदा रोपं लावली की त्याला रासायनिक खताची गरज नाही, काही नाही. आपल्या शेतामध्ये जनावरांचा गोठा असतो किंवा शेणखत असेल, ते जर थोडं थोडं जरी टाकलं तरीसुद्धा अतिशय छान झाडं येतात केळीची. पाहूया आता किती घड निघतात आज. बघा, हे आपण आता केळीचे घड काढलेत, पक्ष्यांनी काही खाल्लेत बघा, खाऊ द्या. त्यांनी काय शेती केली का रानं केलीत, त्यांना पण खायला पाहिजेतच ना. बघा, ह्या घडाचे एवढे खाल्लेत केळी, ह्याचे पण खाल्लेत बघा.
किती छान निघालेत बघा. या ठिकाणी हा एक आहे बघा. असे एकूण तीन घड आज निघालेत. अजून सुद्धा बरेचसे आहेत. आता आपण काय करणार आहे बघा, ही सगळी केळी आहे असेच घड पिकायला ठेवणार आहेत. म्हणजे फणीपासून वेगळं काढणार नाही, आहे असंच नेऊन बारदानामध्ये झाकून ठेवायचं आणि केळी पिकतील तशी खात राहायचं. शेतकरी बांधवांनो, आपणही अशी केळीची रोपं लावावीत आणि सेंद्रिय केळी, देशी केळीचा स्वाद जरूर घ्यावा. आमच्या shalaekeshala या यूट्यूब चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ आपण पाहत राहावेत. व्हिडिओ इतरांनाही पाठवा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. या ठिकाणी बघा, आता आपण केळीचे घड स्वच्छ केलेले आहेत. म्हणजे जे पक्ष्यांनी खाल्लेली केळी होती ती इकडे एका बाजूला काढून ठेवलेत आणि चांगली केळी आहेत ती इकडं आहेत बघा मांडलेत. तर केळीचा घड काढायला कसा आला किंवा समजायचं कसं, तर त्या घडामधली काही केळं पिकलेली असतात बघा, पिकायला सुरुवात झालेली असते आणि त्याची चाहूल पहिल्यांदा पक्ष्यांना लागते. पक्ष्यांनी खाल्लेली केळी आपण पाहू शकता. तर ही अशी जेव्हा पिवळी झालेली असतात एक दोन केळी, तेव्हा समजायचं की हा घड काढायला आलेला आहे. आता तुम्ही म्हणाल हे पाहिलं इकडं तर झाडी आहे, मग वानरं खात असतील, त्रास देत असतील. हो, निश्चितच वानरांचा त्रास आहे. मात्र आम्ही यावर एक उपाय करतो. आमचा एक व्हिडिओ आहे बघा, भाजीपाल्याचाही असेल आणि केळीवरचा पण असेल. तर वेगवेगळे औषधं फवारण्यापेक्षा किंवा झटका मशीन लावणं, तार लावणं याच्यापेक्षा शेणकाला करतो आम्ही. या ठिकाणी बघा शेणकाला फवारलेला आहे, इथं बघा हातानेच टाकलेला आहे, त्याचाही व्हिडिओ आपल्याला मागं पाहायला मिळेल. म्हणजे अशा प्रकारे जर आपण शेणकाला टाकला झाडावरती किंवा झाडाच्या बाजूनं तर वानरं बिलकुल नुकसान करत नाहीत. म्हणजे कमी खर्चाचा उपाय सगळ्या शेतकऱ्यांनी करावा. आपणही या केळीच्या रक्षणासाठी इतर रासायनिक औषधाची फवारणी किंवा झटका मशीन, तार लावणं असं न करता पातळ असं शेणकाला करायचं, शेणामध्ये पाणी मिसळायचं आणि ते बाजूने फेकायचं, म्हणजे वानरं त्रास देत नाहीत आणि आपल्या भाजीपाल्याचं किंवा केळीचं रक्षण होईल. शेतकऱ्यांनी हा प्रयोग जरूर करावा निश्चितपणे. बघा आपण पाहू शकता जवळच ओढा आहे, दिसेल आपणाला. हे बघा, पाणी पण दिसतंय, ओढ्याचं निघालेलं पाणी बघा, वाहतंय पाणी, भरपूर पाणी आहे आणि झाडी पण भरपूर आहे इथंच. वानरं काल होती संध्याकाळी, आजही आता पलीकडे गेलेत. त्यामुळं बघा इथं शेजारीच सगळी झाडी आहेत. हे आंब्याचं झाड आहे, पुढंही झाड आहेत, पुढं पलीकडेही आंब्याचं झाड आहे. बघा आपल्या केळीच्या बागेच्या समोरच सगळी झाडं आहेत, तरीसुद्धा वानरांपासून आपल्या केळी पिकाचं रक्षण होतंय. तर आपणाला व्हिडिओ नक्की आवडलेला असेल हा, आपण सुद्धा असा प्रयत्न करावा आणि आपल्या आरोग्यासाठी देशी केळी लावा.